लाडकी बहीण भाऊ योजना आणल्या आहेत. आता लाडकी बायको योजना आणा, असा खोचक टोला जयंत पाटील यांनी राज्य सरकारला लगावला आहे. आज महाराष्ट्र सरकार हे भेदरलेल्या अवस्थेत आहे. काय करू, कसं करू आणि मतं मिळवू, अशी परिस्थिती त्यांची झाली आहे. लाडके बहीण भाऊ अशा योजना त्यांनी आणल्या आहेत. आता लाडकी बायको अशी योजना आणा, असा टोला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी राज्य सरकारला लगावला आहे. नाशिक येथे आयोजित शरद पवार गटाच्या निष्ठावंतांच्या मेळाव्यातून ते बोलत होते. जयंत पाटील म्हणाले की, आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी नाशिक जिल्ह्यातील सर्व जागा निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू. नाशिकने ठरवले तर महाराष्ट्र त्याचे अनुकरण करते. महाराष्ट्र हा भाजप आणि केंद्र सरकारच्या विरोधात आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. सर्व्हे केला तेव्हा राज्यात आघाडीच्या पस्तीस जागा येतील, असा अंदाज आला पण एकतीस जागा आल्या. काही ठिकाणी पैशाचा पाऊस पडला. त्यामुळे काही जागा गेल्या, असे त्यांनी म्हटले. आता लाडकी बायको योजना आणा. देशात भाजपच्या विरोधात सर्वसामान्य माणसाच्या भूमिका नकारात्मक आहे. आजच्या बजेटमध्ये महाराष्ट्राच्या वाटेला काहीही आले नाही. तोंडाला पाने पुसली गेली. ठोस योजना नाही याची खंत आहे. आज महाराष्ट्र सरकार हे भेदरलेल्या अवस्थेत आहे. काय करू, कसं करू आणि मतं मिळवू, अशी परिस्थिती त्यांची झाली आहे. आता लाडकी बहीण भाऊ अशा योजना आणल्या. आता लाडकी बायको अशी योजना आणा, असा टोला त्यांनी यावेळी सरकारच्या योजनांवर लगावला.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र आज तक लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.